दर्शन एक नंबर झालं.
तीर्थस्थान क्षेत्र आहे. जगाच्या पाठीवरती एकमेव अन्नक्षेत्र.
कशी जोड होय. लो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका व्लॉग मध्ये. काय चाललंय तुमचं? बरं आहे ना तुम्ही? आता आपण जरा काम चालू आहे, काम करता करता जरा व्लॉग घेतो, त्याच्यामुळे थोडा टाइम लागतो व्लॉग घ्यायला, पण घे जरा सांभाळून. आता लाईट गेली मित्रांनो, का करतो करतो बघूया आता अंधारात काय चाललंय. अरे लाजला लाजला लहानपणीचा याचा हसतय. हे बघा ह्यो आहे बरं का. शोभा कसं कधी ना भेटले आणि खातो. तर नमस्कार मित्रांनो, आपण जरा जवळपास आहे ना, म्हणजे आमच्या पलीकडच्या गावात बाळूमामाची बकरं आलेली, तिथे जाणार आहे आता. चला आम्ही एवढे चाललेलो आहे सगळे सगळे म्हणजे तिघ जण चाललेले आहे. धर रे फोन धर, जरा शूटिंग घे मग असं आडवंच आपण चालले. बस ना. हा हा बसला का? मित्रांनो आपण चाललोय, पण तिथं बकरा असली पाहिजे, नाही तर काय खरं नाही. म्हणतात हाय हाय आले गार वाजले, थांब थांब. लय खराब रोड आहे मित्रांनो, इधर बहुत अवघड है, जंगल में से रास्ता निकाला है हमने, असा खतरनाक रास्ता है. चला मित्रांनो, तुम्हाला पण दर्शन घडितो एकदा. मी तर फर्स्ट टाइमच बघणार आहे भाऊ बाळूमामाची बकर, मी आतापर्यंत नाही पाहिलेले. चला तर तुम्ही पण बघसाल. कोणी कोणी बाळूमामाची बकर पाहिलेली ते कमेंट करा बरं पटापट.
आणि या कलियुगात भाऊ भावाचं पटना, बाप लेकाचं पटना, भाऊ भावाचा मुद्दा पडतो आहे आणि बाळूमामाची भक्ती अशीच आपल्या ठिकाणी पालखी सोहळा एकोणीसावा आदमापूर उघड्यावरचा अन्नदान तीर्थान्न क्षेत्र आहे. जगाच्या पाठीवरती एकमेव अन्नक्षेत्र आहे, एकमेव असं देवस्थान आहे, ते म्हणजे बाळूमामा.
मित्रांनो बकरांका तर लगेच काय जाऊन देते नाही तिकडं, पण जर शक्य झालं तर आपण जाऊ.
मित्रांनो, फायनली आपण बाळूमामाची मेंढर पाहिलेली आहेत. बघा ना किती मेंढर आहे. त्यांचं शास्त्र आहे का म्हणजे असं अं, बघ, त्यांची मेंढर ना विकायचीच नाही, तीच अं, म्हणजे पाळीत पाळीत राहायची, विकायचीच नाही. आणि अशी दीडशे मेंढरांची खांड आहे, त्याच्यामुळं बघू शकता किती जास्त आहेत. ते डोक्यावर गेला बसला.
गावरान
अरे
काय करतोय ओम्या? काय रे?
चला.
अरे
केवढा आहे? गरीब आहेत, गरीब गरीब आहेत. बोकड काय करते नाहीत. मला वाटलं मारतात काय नको. लय गरीब आहेत लय. कुत्र नाही ना? ए, कुत्र कुत्र. चला चला कुत्र
चला पडू नका.
त्या मासा मागे चला.
हो
हो, आम्हाला येऊ द्या. त्याला त्याला ऐकून नाही.
हो बरं,
मित्रांनो, अंधारामुळे दिसू राहिलंय का नाहीये नाही मला माहिती बर का, पण दिसतंय थोडं थोडं. मी फक्त तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण बघा.
एवढी जरा शिंग आहे त्याची.
शिंग केवढी नाही का? डेंजर डेंजर.
बोकड्याला बेकार दिसतंय बाबा.
कुठे बोकड्यात दिसलं?
तिकडून पुढं
हा, ते लय मोठा लय हो.
मधून जायचं की एकदा?
नका नका, चला आता. ते मला कुत्र्याचीच भीती लय वाटली होती.
चला
चला तुम्ही बघत राहा.
निघायचं का?
महिला मंडळी भांडे घासून घेऊन जावा.
थोडं द्या बरं.
सर्व महिला मंडळीला सूचना, आचार्याच्या भट्टीकडे भांडे घासण्यासाठी धुण्यासाठी जावा.
त्याला फार राखून द्या नाही का बसायला. थोडीच असेल थोडा उड्या आहे का? आपण तुला आणायचं कसं?
मित्रांनो, आपण चाललो आता परत घरी. बाळूमामाची बकर बिकर पाहिली सगळी मस्त पैकी, दर्शन बिर्शन एक नंबर झालेलं आहे. चला आता रिटर्न परतीच्या प्रवासाला घरी. बघत राहा कर रे मग. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे पाणी भरायला. पाणी भरायचं आहे मक्काला. मक्का नसून दिसत तुम्हाला अंधारामुळं. हे बघा मोक्कार गार आहे. आता थोडा शेक बिक केलाय, थोडं शेकून बिकून घेऊ. आमच्याकडे थोडं वाघाची भीती आली जरा, वाघ बीक सुटल्यात त्याच्यामुळं. चांदो मामा बघायचं का तुम्हाला? आहे का नाही खतरनाक. जायचं आपल्याला आता हे पाणी भरायला. साऱ्याला सोडले आणि थोडे शेकावं म्हणलं, लय गार वाजलेले गारी, थोडं शेकतो. तर नमस्कार मित्रांनो, आज नेक्स्ट डे आपण तोच व्लॉग कंटिन्यू केलेला आहे, त्याच्यामुळं पूर्ण व्लॉग बघा आणि लाईक सबस्क्राईब आणि शेअर पण करून टाका. मित्रांनो कांदे बघा आपले, अ, कांदे कांदे घ्यायचं काम चालू आहे.
कोण कोण?
लय कडू इथे, लय कडू इथे कुठे आहे?
नमस्कार मित्रांनो, आपण आता कांदे घेऊन चाल दम लागला मित्रांनो. कांदे उपशीत होतो, कांदे उपसून जा थोडे राहिलेत तेवढे उपसून घ्यायचे मित्रांनो. मग जायचे विकायला मित्रांनो, मग पैसे आणायचे मित्रांनो. तर चल मित्रांनो आमची मित्रांनो लय ताण लागली, पाणी पिऊ जरा आपण आता. हे बघा पाणी पडलं होतं, कांद्याला चाललंय, गाडी लावली, पाणी पितो जरा. हा तुम थोडं पाणी पिऊ मला. बाय आहे ना, बाय आहे ना. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आता गाय आणायला. गाय आणायला चाललोय. सगळ्या लय मजा नाही, गाया म्हणजे लय त्रास, ते वडती नाही, लय त्रास करत्यात. एक धरून न्यावं ते असं करायचं तसं करायचं. गाय बिया घेऊन येऊ, तुम्ही बघत राहा आणि थोडं लाईक बी करा, लाईक शेअर सबस्क्राईब बिस्क्राईब करा जरा, गरीबाला सपोर्ट एवढा एवढा तुमच्याकून एक वाटा तुमच्याकून बस का. चला आता वासर घेऊन येऊ आपण. चाललो आता गाया घेऊन. हा बघा गाया, गाया ना म्हणजे कारुडीचे लय येडे भो, लय वडीच्या. अरे उग कॅमेरा चालू केला म्हणून थोडे दाबून धरल्यात. नाही लय त्रास मोळ दिसतात तुम्हाला, नाही दिसणार, कॅमेरा इतका पॉवरफुल नाही. त्याच्यामुळं चाललोय आपण आता. वासरा पहिली बांधून टाक, लय टेन्शन देते जाऊ, लय टेन्शन, इतका त्रास देते. चल नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथंच एंड करणार आहोत. बाकीचं बघू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि असेच व्लॉग बघत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनेलला, कारण तुम्हाला असे भारी भारी व्लॉग बघायला भेटतील आणि शेतकऱ्याचं जीवन कसं हे पण बघायला भेटल. त्याच्यामुळं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका.